नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. शिवळे महाविद्यालय येथे दिनांक 13 ऑगस्ट रोजी मुंबई विद्यापीठाच्या युवक महोत्सवाची झोन क्रमांक 6ची झोनल फेरी पार पडली. या युवक महोत्सवातील आयोजित स्पर्धांमध्ये जीवनदीप महाविद्यालय गोवेलीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यात त्यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. यामध्ये तालवाद्य स्पर्धेमध्ये सुमुख तेरेदेसाई यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर नेहा केणे या विद्यार्थिनीने नाट्यसंगीत स्पर्धेत प्रथम क्रमांक आणि भारतीय संगीत स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला आहे. तसेच मेहंदीमध्ये साक्षी मोहिते हिने उत्तेजनार्थ, भारतीय ग्रुप संगीत स्पर्धेत प्रथम क्रमांक तर स्किट ग्रुपमध्ये द्वितीय क्रमांक तर भारतीय लोकनृत्य स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक पटकावून जीवनदीप संस्थेचं नाव पुन्हा एकदा उंचावलं आहे. या युवक महोत्सवामध्ये जीवनदीपच्या विद्यार्थ्यांनी एकूण 7 स्पर्धांमध्ये यश संपादन केलं. यासाठी गणेश केमार, कमलेश रोणे, तुषार शिरसाट, उत्कर्ष जाधव यांचे तसेच नृत्य दिग्दर्शक म्हणून नितीश डोंगरे, प्राध्यापक महेश थोरात यांचे विद्यार्थ्यांना विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी विद्यार्थ्यांसोबत सांस्कृतिक विभागातील प्राध्यापक विजय सोनार, प्राध्यापिका अपर्णा जाधव, प्राध्यापक कल्पेश आहेर उपस्थित होते. या यशाबद्दल जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर KB कोरे, प्रशांत घोडविंदे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांचे तसेच महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक व कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कॅमेरामॅन भूषणसह मी दिया झाटे, जीवनदीप वार्ता, गोवेली. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.